राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं 9 सार्वजनिक मंडळांच्या लाडक्या बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात शुक्रवारी निरोप देण्यात आला. अनेक तरुण मंडळांनी डॉल्बीला बगल देत पारंपरिक वाद्याला पसंती दिली. ढोल, ताशा आणि लेझिमच्या चालीवर धार्मिक वातावरणात विसर्जन झालं, पण काही मंडळांनी डॉल्बी लावल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात शुक्रवारी राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्तींची विसर्जन मिरवणूक निघाली. मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त होता, त्यामुळे रात्री 10 वाजता विसर्जन मिरवणुका बंद झाल्या. अजिंक्य तरुण मंडळानं गेली 25 वर्ष सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम केलंय. हे मंडळ डॉल्बीचा वापर करत नाही. मर्दानी खेळ, लाठीकाठी, लेझिम, दांडपट्टा यांची प्रात्यक्षिकं आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणरायाची मिरवणूक निघाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुमारे 2 तास मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. तलवारीनं लिंबू तोडण्याच्या थरारक प्रसंगाची प्रात्यक्षिकं मुलींनी सादर केली. हलगी आणि कैताळच्या तालावर तरुणाईनं ठेका धरला होता. मात्र काही गणेशोत्सव मंडळांनी डॉल्बी लावला होता. डॉल्बीच्या तालावर तरुणाई बेभान होऊन नृत्य करत होती. कर्णकर्कश आवाज आणि ध्वनी प्रदूषणात वाढ होत असल्यानं स्थानिक नागरिकांनी डॉल्बी लावणाऱ्या मंडळांबद्दल नाराजी व्यक्त केली. किरकोळ वाद वगळता विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली.